नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट जाणून घेऊया. चला तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट अमरावती असेल, सावनेर असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, वर्धा असेल, परभणी असेल, सावनेर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. आजच्या मितीला सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे अमरावती या ठिकाणी आठ हजार शंभर, मनवतमध्ये सुद्धा आठ हजार आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर कापूस असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल, तूर असेल यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सावनेरमध्ये सहाशे क्विंटलची आवक आली आहे. सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. सरासरी दर त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. मनवतमध्ये चौदाशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सात हजार सातशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मनवतमध्ये आहे. सरासरी दर मनवतमध्ये सत्याहत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो आहे. कळमेश्वर दोनशे क्विंटल आवक आले, सात हजार पाचशे ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळमेश्वरमध्ये आहे. सरासरी दर पंच्याहत्तर शहात्तर रुपये. त्यानंतर परभणी पंधराशे क्विंटल आवक आले, सात हजार सहाशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव परभणी शहरामध्ये सरासरी दर शहात्तर ते ऐंशी रुपयाचा आहे. आणि महत्त्वाचे शहर अमरावती, आज सर्वाधिक बाजारभाव अमरावती कापूस मार्केटमध्ये पंच्याहत्तर क्विंटल आवक आले, सात हजार सातशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती कापूस मार्केटमध्ये सरासरी दर सत्याहत्तर ते एक्क्याऐंशी रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा मानवत असेल, अमरावती असेल आठ हजाराच्या घरात बाजारभाव आहे. महाराष्ट्रात थोड्या दिवसात बाजारभाव जो आहे तो अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण आता कापूस निलाव बंद होण्याची शक्यता आहे, कारण पावसाळ्यामध्ये निलाव बंद असतो. सावनेर सात हजार चारशे, मानवत सात नऊशे, आठ हजार, हिंगणघाट सात आठशे, सात नऊशे, अमरावती आठ हजार ते आठ हजार शंभर, सावनेर सात चारशे, सात पाचशे, कळमेश्वर सात हजार पाचशे ते सात हजार सहाशे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर, सोयाबीन, मका, हरभरा, कापूस, टोमॅटो यांचे लेटेस्ट रेट सर्वात आधी आपल्या चॅनलवर अक्युरेट बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.